फ्यूज वायर कशी बदलावी? How to change a fuse wire. घर, कार्यालय, कारखाने आणि इतर अनेक ठिकाणी आपण फ्यूज वापरतो. ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून विद्युत उपकरणांचे आणि वायरिंगचे संरक्षण करण्याचे काम फ्यूज करतो. काही कारणांमुळे फ्यूज वायर खराब झाली तर ती बदलणं आवश्यक आहे. चला, फ्यूज वायर कशी बदलायची ते पाहू. ऑफिसमधली लाईट गेली तर सगळ्यात आधी निऑन टेस्टरच्या मदतीने ऑफिसचा वीज पुरवठा तपासून बघा. वीज पुरवठा होत नसेल तर ऑफिसमध्ये असलेला फ्यूज तपासून बघा. फ्यूज बेसमधून फ्यूज कॅरियर वेगळे करा आणि त्यामध्ये असलेली फ्यूज वायर तपासा. तुमच्या लक्षात येईल की एक फ्यूज वायर ठीकठाक आहे, पण दुसरी फ्यूज वायर वितळली आहे. या फ्यूजची वायर बदलणं आवश्यक आहे. फ्यूजची वायर बदलण्यासाठी आपल्याला लागेल कॉम्बिनेशन प्लायर, निऑन टेस्टर आणि फ्यूज वायर. निऑन टेस्टरच्या मदतीने फ्यूज कॅरियरमधून वितळलेली वायर बाहेर काढा. त्यानंतर फ्यूज कॅरियरवर लिहिलेल्या करंट रेटिंगनुसार योग्य फ्यूज वायर निवडा. किती लांबीची वायर लागेल ते लक्षात घेऊन तेवढी वायर कॉम्बिनेशन प्लायरच्या मदतीने कापून घ्या. फ्यूज वायर फ्यूज कॅरियरमध्ये निऑन टेस्टरच्या मदतीने बसवा आणि त्याचे स्क्रू घट्ट फिरवा. आता दोन्ही फ्यूज कॅरियर फ्यूज बेसमध्ये बसवा. फ्यूज लावल्यावर घर किंवा ऑफिसमधील सप्लाय बोर्डचा स्विच ऑन करा. आता वीज पुरवठा चालू होईल. लक्षात ठेवा, फ्यूज वायर बदलताना हातात नेहमी सेफ्टी ग्लव्ज घाला. तर अशा प्रकारे आपण फ्यूज वायर बदलू शकतो. तुमच्या घरात किती करंट रेटिंगचा फ्यूज आहे ते पहा.